नमस्कार मित्रांनो, चला मग आज बनवूया आपण अंड्याचं कालवण. तर त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. एक कांदा घेतलेला आहे, अर्धीपेक्षा पण अर्धी वाटी खोबरं घेतलं आहे, हे ओलं खोबरं घेतलं आहे मी. लसूण एक गड्डी घेतलेली आहे, एक इंचभर आलं घेतलं आहे, चार लसूण चार मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक टमॅटो घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर. चला मग ह्याचं वाटप करून घेऊया. तर मसाला वाटून तयार झालेला आहे. चला तर मग आता फोडणी घालून घेऊया आपण. कढई ठेवली आहे गॅसवर, तेल टाकून घेऊया. एक मोठा चमचा तेल घ्यायचा आहे. तर गरम मसाले टाकून घेऊया, थोडे गरम मसाले टाकून घेऊया. चार पाच काळी मिरी घेतलेली आहे, चार लवंगा घेतलेल्या आहे आणि वेलची घेतलेली आहे दोन. आता याच्यामध्येच आपण जिरं टाकून घेऊया. तेलामध्येच आपण घरगुती लाल तिखट टाकून घेऊया. ह्याने काय होतं, मसालाही चांगला शिजला जातो आणि कलरही खूप छान येतो. मसाला जरा परतवला की आपण जे वाटप केलं होतं ते टाकून घेऊया. आणि व्यवस्थित परतवून घेऊया मसाल्याला. व्यवस्थित मसाला परतवून झालेला आहे. बघा, तुम्ही बघताय की तेलही सुटलंय. आता आपण थोडंसं धने जिरे पावडर एक चमचा, अर्धी अर्धा चमचाभर हळद घालून घेऊया आणि व्यवस्थित परत एकदा थोडा वेळ परतवून घेऊया. पाणी घालून घेऊया. ज्या भांड्यामध्ये आपण वाटप केलं होतं त्याच भांड्यामध्ये आपण पाणी घालून ते पाणी वापरतोय. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. जेवढं तुम्हाला कालवण करायचं असेल त्यावेळेस तुम्ही पाणी टाकू शकता. तर मी अगोदरही पाणी टाकलं होतं, त्याच्यानंतर मी हा वाला अर्धा ग्लास पाणी यूज केलेला आहे. पण पाणी मी गरमच ह्याच्यामध्ये टाकणार आहे.
कालवणाला चांगली उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता, तरीही सुंदर आलेली आहे. कुठल्याही प्रकारचा कलरवाली मिरची किंवा कलर येण्यासाठी जी आपण मिरची टाकतो असं काहीही न वापरता घरगुती लाल तिखट वापरून कालवण केलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अंडी टाकून घेऊया. तर तुम्हाला हवं असेल तर अंड्याला तुम्ही फ्राय करून हळद आणि चटणी टाकून फ्राय करूनही वापरू शकता, अदरवाईज तुम्ही असेही वापरू शकता. मी फक्त एक चीर टाकली आहे मध्ये अंड्याला. अंडी सोडून घेऊया. आणि त्याच्यावरच थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आणि एक पाच मिनटं अंडी टाकल्यानंतर शिजवून घेऊया आणि आपलं अंड्याचं कालवण खाण्यासाठी तयार आहे. एक छान असा पाच मिनिट बघू शकता किती सुंदर कलर आला आहे. अंडी टाकल्यानंतर मी पाच ते दहा मिनटंभर कालवणाला छान अशी उकळी आणून दिली, येऊ दिली. हे बघा किती छान कलर आला आहे. रेसिपी झटपट होते. तुम्ही ही अंड्याचं कालवण भाताबरोबर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर, कशाबरोबरही ट्राय करू शकता, खाऊ शकता. झटपट होतं. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपीला लाईक करा. रेसिपी आवडल्यास कमेंट करा, न आवडल्यास काय चुकलं ते सांगून कमेंट नक्की करा. धन्यवाद.